ए एन एन न्यूज नेटवर्क प्रादेशिक बातम्या, दिनांक अकरा जून दोन हजार पंचवीस. नमस्कार, आपण ऐकत आहात आजच्या ठळक बातम्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत हे जागतिक स्तरावरील एक आगळे समीकरण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारत हे जागतिक स्तरावरील एक आगळे समीकरण झाले असून मोदी सरकारच्या अकरा वर्षांच्या कार्यकाळामुळे भारताची जगातली प्रतिष्ठा प्रचंड वाढली आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. मोदी सरकारच्या तिसऱ्या पर्वाच्या वर्षपूर्तीनिमित्त आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मोदी सरकारच्या विविध योजनांमुळे देशातील गरीब, महिला, युवक आणि वंचित घटकांच्या जीवनात सकारात्मक बदल झाल्याचे फडणवीस यांनी नमूद केले. आकुर्डीत विजेच्या लपंडावामुळे नागरिक त्रस्त. पिंपरी चिंचवडमधील आकुर्डी परिसरातील नागरिक वारंवार होणाऱ्या विजेच्या लपंडावामुळे त्रस्त झाले आहेत. आकुर्डी गावठाण, पंचतारा नगर, गुरुदेव नगर आणि पांढरकर वस्ती या भागात दैनंदिन वीज पुरवठा खंडित होत असल्याने संतप्त नागरिकांनी महावितरणच्या भोसरी विभागाला घेराव घालून आपला संताप व्यक्त केला. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी लवकरच समस्या सोडवण्याचे आणि नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्याचे आश्वासन दिले आहे. पत्रकार सुनील लांडगे यांना पुरस्कार. पिंपरी चिंचवड श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्राचे पिंपरी चिंचवड विशेष प्रतिनिधी सुनील लांडगे यांना यावर्षीचा प्रतिष्ठेचा भागवत धर्म प्रसारक पुरस्कार जाहीर झाला आहे. पंढरपूर येथील श्री संत मुक्ताबाई संस्थान, मुक्ताईनगर यांच्याकडून हा पुरस्कार दिला जातो. लांडगे हे गेली पंचवीस वर्षे वारीच्या वाटेवर या सदरातून भागवत धर्माचा प्रसार करत आहेत. हा पुरस्कार सोहळा येत्या सहा जुलै रोजी पंढरपूर येथे होणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची कार्यशाळा. पिंपरी चिंचवडमध्ये भाजपने आगामी महापालिका निवडणुकांवर लक्ष केंद्रित करत संकल्प ते सिद्धी या कार्यशाळेचे आयोजन केले. मोदी सरकारच्या अकरा वर्षांच्या कार्यपूर्तीनिमित्त देशभरात राबवण्यात येत असलेल्या या अभियानांतर्गत कार्यकर्त्यांना केंद्र सरकारच्या विकास योजना लोकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सातारा आणि सांगली जिल्ह्यांमध्ये भाजपची ताकद वाढली. माजी मंत्री विक्रमसिंग पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजितसिंग पाटणकर आणि माजी आमदार सदाशिवराव पाटील यांचे चिरंजीव वैभव पाटील यांनी आपल्या समर्थकांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे सातारा आणि सांगली जिल्ह्यांमध्ये भाजपची ताकद वाढल्याचे भाजप प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटले आहे. जसखार ग्रामपंचायत उपसरपंचपदी हेमलता ठाकूर यांची निवड. जसखार ग्रामपंचायत उपसरपंचपदी शिवसेना भाजप युतीच्या हेमलता भालचंद्र ठाकूर यांची निवड झाली आहे. आमदार महेश बालदी आणि शिवसेना शिंदे गट रायगड जिल्हा प्रमुख अतुल भगत यांच्या पाठिंब्याने ही निवड झाल्याचे सांगण्यात येत आहे.
हरित कर्जरोखे जारी करणारी पिंपरी चिंचवड देशातील पहिली महानगरपालिका. पिंपरी चिंचवड महानगरपालिका देशातील पहिली हरित कर्जरोखे जारी करणारी महापालिका ठरली आहे. पर्यावरणासाठी अनुकूल आणि शाश्वत नागरी विकास प्रकल्पांसाठी पिंपरी चिंचवड मनपाने दोनशे कोटी रुपये हरित कर्जरोख्यांद्वारे यशस्वीरित्या जमा केले आहेत. मुख्यमंत्र्यांनी या यशाबद्दल महानगरपालिकेचे कौतुक केले. केंद्र सरकारकडून ही मनपाला वीस कोटी रुपयांचे विशेष अनुदान मिळणार आहे. गुरुवारी पिंपरी चिंचवड शहरातील पाणीपुरवठा बंद. पिंपरी चिंचवड शहरातील पाणीपुरवठा गुरुवारी बारा जून बंद राहणार आहे. निगडी जलशुद्धीकरण केंद्रातील पाणीपुरवठा यंत्रणेच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या कामांमुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. यामुळे गुरुवारी सायंकाळी शहराच्या सर्व भागांमध्ये पाणीपुरवठा होणार नाही, तर शुक्रवारी सकाळी कमी दाबाने आणि विस्कळीत पाणीपुरवठा होईल, अशी माहिती पाणीपुरवठा विभागाने दिली आहे. नागरिकांनी पाण्याची साठवणूक करून सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. या होत्या आजच्या प्रादेशिक बातम्या. अधिक बातम्यांसाठी ऐकत रहा ए एन एन न्यूज नेटवर्क. नमस्कार.